जंगलामध्ये रानडुकरं धरताना आलेला एक सत्य अनुभव आज आपण आपल्या या चॅनलवर टाकणार आहोत. मंडळी, तुम्हाला माहिती असेल की काही लोक रानडुकरं धरतात बघा, शेताने फिरतात, जाळ्या वगैरे राहतात त्यांच्यापाशी, ते धरतात नेतात आणि नंतर त्यांचं ते काय करतात ते आपल्याला माहिती नाही, पण तसल्या प्रकारचे ते धरतात, तुम्हाला माहिती असेल. आता गावामधले धरणारे वेगळे आणि शेतामधले धरणारे वेगळे, आणि गावामधले डुकरंही वेगळे आणि शेतामध्ये जे रानडुकर म्हणतो आपण ते रानडुकरही वेगळं. गावामधले जे डुकरं असतात ते जास्त करून माणसावर हल्ला करत नाहीत किंवा त्यांना माणसं कंट्रोल करू शकतात, पण जे शेतामधले रानडुकरं असतात ना ते एवढे पॉवरफुल असतात की त्यांच्यासमोर जर एखादा माणूस आला तर त्या माणसाला जित्त फाडतील असल्या प्रकारचं त्यांच्यामध्ये पॉवर असते, खूप भयानक. तर आज आपण त्याच रानडुकराला पकडणारे जे माणसं असतात त्याच्यापैकी तीन मुलांची कहाणी इथं सांगणार आहोत. तर तीन मुलं होते, एकाचं नाव अक्षय होतं, एकाचं नाव दिगंबर होतं आणि एक आपला साधू नावाचा पोरगा होता. असे तिघंजणं होते. आता तिघही जण 20 ते 25 वयोगटामधले होते. फुल जवानी डोक्यावर चढलेली, त्यांना काही घेणं देणं नाही, जिम्मेदारी काय असते हे माहिती नाही, काही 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 घेणं देणं नाही. आणि ते घरामध्ये असे राहत होते की बस सकाळी उठायचं, जेवायचं, खावायचं, मौज मजा करायची, घरी यायचं आणि परत झोपी जायचं, अशा प्रकारे त्यांची लाईफ चालू होती. आणि त्यांच्या नावानं त्यांच्या जे घरचे आहेत ते एवढे जास्त कल्पायचे, एवढे जास्त कल्पायचे की विचारता कामाचं नाही. आता बघा ना, तुम्ही मी जर रिकामा जर घरी बसलेला असेल तर आपल्या घरचे ज्या पद्धतीनं आपल्या नावाला करपतात तशा पद्धतीनं त्यांच्या नावानंही कल्पायचे. याचा मुर्दा घातला नेऊन, हे काय कामाचं नाही, एवढं मोठं झालं आहे पण बापाला काय मदत नाही, मायला काय मदत नाही, याचं कसं होईल, याचं जीवन कसं जगल, असं होईल तसं होईल. म्हणजे प्रत्येक घरामध्ये असा प्रकार असतो. तर यांच्याही घरामध्ये तसा प्रकार होता आणि रोज यांच्या घरामध्ये तसला प्रकार असतोच असतो. तर एका दिवशी तिघंजणं एका जागेवर बसतात आणि म्हणतात की यार मायच्या आपण रोजही बी शेवा खायलो यार, आपल्याला काहीतरी काम करायला पाहिजे. मग एका दिवशी ते तिघही जण एक निर्णय करतात की बाबा आपण काय करूयात, आज आपल्या वडिलांना ना डुकरं पकडायला जाऊ द्यायचं नाही, आज आपण डुकरं पकडायला जाऊयात. मग हे घरी सांगतात की बाबा आज आम्ही डुकरं पकडायला जातोय, तर कोणी पण आम्हाला थांबवू नका आणि कोणी पण आम्हाला डिस्टर्ब करू नका. आता घरच्यांना तेवढंच पाहिजे की बाबा जा रानडुकरं पकड, काम कर, थोडंसं करू नये. आता त्या म्हणजे त्या आता ते समाज म्हणावं काय म्हणावं काय माहीत, आता त्या लोकांमध्ये रानडुकरं पकडायचं हे खूप मोठं काम आहे. तर ते म्हणले की बघा तुमच्या हिशोबानं. आता त्यांना पण चांगलं वाटलं की बाबा आपली लेकरं म्हणलेत, पण हे असे म्हणले त्यांच्या बापांना त्यांना जाऊ दिलं नाही आणि दिवसभर घरात झोपून राहिले. आता याच्या रूममध्ये संध्याकाळी आले त्याच्या घरचे आणि म्हणले की हो रे, तुम्ही म्हणले की मी रानडुकरं पकडायला जातो, कामाला तुम्ही जाऊ नका, आम्ही काम करून आणतो, तुम्ही तर इथंच झोपलेले आहात. तर हे म्हणले की अरे बाबांनो, आमचा पॅटर्न वेगळा आहे, आम्ही संध्याकाळी रानडुकरं पकडायला जात असतो. असं म्हणल्याच्यानंतर सगळेजण शांत राहिले. सगळेजण विचार करू लागले की संध्याकाळी रानडुकरं पकडायला जासाल तिथं दुसरं एखादं जनावर येईल, तुम्हाला फाडल, काय होईल.
हे म्हणले की नाही नाही, सकाळच्यापेक्षा संध्याकाळी रानडुकरं पकडायची मजाच काय वेगळी असते. आणि रानडुकरं सापडतात संध्याकाळचे, सकाळी तरी लपू लपू बसतात ते, पण संध्याकाळी मोकळे फिरतात आणि त्यांना पकडायची जिम्मेदारी आमची आणि आम्ही त्यांना पकडून आणणार म्हणजे आणणार. आता त्यांच्या त्या माणसांमध्ये एक माणूस थोडा बुजुर्ग होता. तो माणूस म्हणला की तुम्ही रानडुकरं पकडायला जाणार कोणीकडे आहेत? तर यांनी ते ठिकाण सांगितलं की आम्ही या या ठिकाणावर जाणार आहेत. तर थोडं तो माणूस शांत राहिला आणि नंतर म्हणला की बघा तुम्ही जा, काही विषय नाही, रानडुकरं पकडा, तुम्ही काय पकडायचं ते पकडा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही ज्या ठिकाणावर जातायत त्याच्या अपोजिट साईडला एक वेगळं जंगल आहे. त्या जंगलामध्ये अजिबात जायचं नाही बरं का. त्या जंगलामध्ये गेले तर तुमचा जीवही जाऊ शकतो. आता हे म्हणले जंगलामध्ये गेले जीव जाऊ शकतो, काय असं तरी त्या जंगलामध्ये? तर तो माणूस म्हणला की त्या जंगलामध्ये राखणदार आहे आणि त्या जंगलामधले झाडं, झुडपं, जनावरं या सगळ्यांची रक्षा तो राखणदार करतो. आता असं म्हणल्याच्या नंतर हे तिघही मुलं हसायला लागले, जोरजोरात हसायला लागले. म्हणजे अरे काय आजोबा काय बोलताय तुम्ही, तुम्हाला तरी सोबत आहे का राखणदार बी? अरे आम्ही रात्रच्या रात्री बेरात्री कित्येक कोणीकडे कोणीकडे फिरलोय आम्ही, माहिती आहे तुम्हाला? आम्हाला अजून कोणता राखणदार तर सोडा, एखादा असं काही नवीन गोष्ट पण सापडली नाही, तुम्ही राखणदाराची गोष्ट करायले. तो आजोबा म्हणला की मजाकची गोष्ट नाही आहे, तुम्ही तिकडे जाऊ नका, नका म्हणलं तर नका जाऊ. आता यांना वाटलं की राखणदार म्हणजे फॉरेस्ट ऑफिसर ना, म्हणजे ते बंदूक फिंदूक घेऊन येतात ते ना. म्हणतात ना ना ते नाही, त्यांच्याशी तर आपल्याला काही घंटा फरक पडत नाही, आपण त्यांना हप्ता देतो, विषय संपतो. हा एक विचित्र प्रकारचा राखणदार आहे. हा राखणदार ज्या जंगलामध्ये असतो त्या जंगलामधलं एक लाकूडसुद्धा नॉर्मल माणूस त्या जंगलाच्या बाहेर काढू शकत नाही. त्या जंगलामधला एखादा नॉर्मल जनावरसुद्धा माणूस मारू शकत नाही. तुम्ही तर शिकारीला जायचं म्हणताय, ही चुकी करू नका. तिथं जर गेला तर कधी वापस येणार नाहीत तुम्ही. हे म्हणले बाबा ठीक आहे, आम्ही तिकडं जात नाही, इकडंच खूप मोरणाचे रानडुकरं आहेत, आम्ही इकडेच त्या रानडुकरांना पकडतो. आता हे तिघही जणं असे म्हणल्याच्या नंतर सगळेजणं सगळीकडे पांगलले. रात्र झाली, रात्री झाल्यावर जेवण वगैरे केलं, जाळी वगैरे घेतली आणि निघले जंगलाकडं. जंगलाकडे निघल्याच्या नंतर जंगलामध्ये खूप फिरले, पण यांना काय एखादं डुक्कर सापडलं नाही. मग त्यामधला जो दिगंबर नावाचा मुलगा होता त्याच्या कानावर एक आवाज ऐकू असं खुडखुड करण्याचा. तो म्हणतो की हे अक्षा आणि साध्या, तिकडं पलीकडं ना काहीतरी खुडखुड करतंय, चला लवकर. जाळी दोघा जणांची धरली आणि एक जण असं पलीकून गेलं आणि होसकाटत होसकाटत गेलं. तर दोघं जण जाळी धरून अशी इकडच्या बाजून जाऊ लागले. तर त्यानं पलीकडून त्या झुडपाला हुसकवलं तर त्याच्यामधून एक एवढं मोठं रानडुकर निघलं, त्यांनी आत्तापर्यंत तेवढं मोठं रानडुकर बघितलं नाही. तर यांच्या जाळी फाडून जाळीच्या पलीकडे जाऊन पळाला पुढं. आता ते एवढं मोठं रानडुकर होतं की त्याला पळायला जास्त जमत नव्हतं, म्हणजे तो त्याचं शरीर एवढं जास्त होतं की त्याला जास्त स्पीड नव्हती. आणि तिघही जणं त्याच्यावर जाळी फेकायचे, ती जाळी तोडायचं समोर पळायचं, जाळी फेकायची, जाळी तोडायचं समोर पळायचं, जाळी फेकायचे, जाळी तोडायचं समोर पळायचं. असं करत करत ते रानडुकर त्या जंगलाच्या काठावर आलं आणि त्या पुढच्या जंगलामध्ये घुसलं, ज्या जंगलामध्ये यांना नका जाऊ असं त्या आजोबांनी सांगितलं होतं. हे तिघही जण त्या जंगलाच्या वेशीवर उभे राहिले, विचार करू लागले की हो आता ते रानडुकर तर त्या जंगलामध्ये गेले, आता करावं काय, आपण जावं की नाही? आता यांच्या डोक्यामध्ये प्रश्न. आता साधू आहे तो म्हणला की यार मला असं वाटतं ना की आपण जायला पाहिजे, कारण की अबे आपण पहिल्यांदा काम करायला पुढं आलो आहे, पहिल्यांदा रानडुकरं पकडायला आलो आहे आणि आपल्या हातामध्ये एवढं मोठं रानडुकरं, अरे आत्तापर्यंत तुम्ही पाहिले का? आपल्या गावामधल्या लोकांनी रानडुकरं जेवढे पण पकडू पकडू आणले तर एकाची तरी साईज एवढी मोठी पाहिली आहे का? आणि केवढं होतं रे, काय मांस होतं त्याच्या अंगावर. आपण जर त्या रानडुकराला पकडलं ना आपलं नाव होईल भाई, लोक म्हणतील की पहिल्या शिकारीला गेले आणि खतरनाक शिकार करून आणले यांनी, तर आपल्याला जायला पाहिजे. दिगंबर म्हणतो हो अक्षा आपल्याला जायला पाहिजे. अक्षा म्हणतो की अरे भाई पण आपला आजोबा म्हणलं की ते जंगलामध्ये जायचं नाही, ते रानडुकर त्या जंगलामध्ये गेलं. हे म्हणले की अरे काय होत नाही, आपण जायला पाहिजे म्हणजे जायला पाहिजे, अरे राखणदार बिखणदार काही नसतो रे. आता अक्षयच्या मनामध्ये ना थोडी थोडी भीती वाटत होती की हां राखणदार वगैरे असतो म्हणून. तरी पण हे साधू आणि दिगंबर दोघंजण खूप जास्त फोर्स करू लागले त्याला की चाल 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 चाल. अक्षय म्हणला की ठीक आहे आपण जाऊयात. तिघंजणं त्या जंगलाची वेशी ओलांडतात आणि जंगलाच्या आत जातात. आता आत गेल्याच्या नंतर जी फील त्यांना या जंगलामध्ये येत होती ती फील त्यांना त्या जंगलामध्ये येईना. एकदम शांत जंगल. या जंगलामध्ये तरी किरकुळ्या वड्डायच्या, झाडं झुडपं हलायचे, एखादं वानेर उडी मारायचं किंवा काहीतरी व्हायचं असं, म्हणजे असं वाटायचं की नॉर्मली जंगल आहे. पण त्या जंगलामध्ये घुसल्याच्या नंतर सगळी वाईब चेंज, पूर्ण शांतता, झाडाचं एक पानसुद्धा हलत नाही आहे, पण यांना वारं लागतंय. बघा आता किती चमत्कारिक गोष्ट आहे, यांना वारं लागतंय पण झाडाचं एकही पान हलत नाही. चलत चलत मधात गेले. जसे जसे मधात जात आहेत त्याच्या पायाखाली जे पायाला चुरा होतोय त्याचा आवाज या तिघांच्या कानावर येतो, पण दुसऱ्या कोणत्याही जनावराचा आवाज, झाडांच्या पालांचा आवाज यांच्या कानावर अजिबात येत नाही. नाही कोणती किरकिर किरकिर अशी वड्डते. चलत चलत मधात जातात, यांना कळत नाही की नेमकं काय व्हायलं आणि काय नाही. खूप मधात जातात. आता हे म्हणतात की यार ते रानडुकर गेलं तरी कोणीकडे असेल. तेवढ्यात त्या जंगलामध्ये एक कसा रस्ता होता आणि त्या रस्त्यावर थोडं पाणी साचलेलं होतं, छोटासा म्हणजे 1 इंचभर असं पाणी साचल्यागत असं होतं, म्हणजे चिखल होता, ताजा चिखल. तर जो साधू आहे त्याची नजर त्या वाटावर पडते ज्या वाटामध्ये तो चिखल होता, आणि त्याच्यामध्ये तो बघतो तर त्या रानडुकराच्या पावलं त्या चिखलामध्ये दिसले होते. तर साधू त्या दिगंबरला आणि अक्षाला म्हणतो की अक्षा डिग्या इकडे या, या चिखलामध्ये बघा, तुम्हाला पावलं दिसत आहेत ना, मला असं वाटतं ना ते रानडुकर ना इकडे समोरच गेलेलं आहे, तर आपण इकडे समोरच जाऊयात. आता हे ज्या रस्त्यानं चलत चलत येऊ लागले त्या रस्त्यामध्ये छोटे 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 असे डागं होते चिखलाचे, म्हणजे असे पाणी साचलेलं असतं ना, ताजं ताजं पाणी वाळते त्याच्यामध्ये मग ते चिखल राहतो, तशा प्रकारचा चिखल. आणि रस्त्यामध्ये समोर समोर चलत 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 जाऊ लागले आणि ते चिखल होता, त्या चिखलामध्ये त्या रस्त्यानं त्याचे पायसुद्धा दिसू लागले त्या रानडुकराचे. आता थोडं समोर जातात, अजून आत जातात, आत गेल्याच्या नंतर त्यांना एक असे झाडं दिसतात की एका सुईनं असे लावलेले, पूर्ण A to Z असे एका सुईनं लावलेले असे झाडं.
आणि त्यांच्या पलीकडं त्यांना थोडी झुडपं दिसतात. 1, 2, 3 असे झुडपं मोठमोठाले आणि तिघही जणं तिथं जाऊन थांबतात. तर समोर रस्ता संपलेला असतो आणि ते चिखलही संपलेला असतो आणि त्याचे पावलंही मिटलेले असतात. आता तिघही जणं विचार करतात की ते जे रानडुकर आहे त्या जंगलामधून पळून आलेलं ते रानडुकर या जंगलामध्ये आणि याच ठिकाणावर लपलेलं आहे. कारण की समोर खूप मोठी झाडी होती, खूप मोठे झुडपं होते. तर तिघे जणं लक्ष देऊन बघू लागले तर त्यामधलं मधलं झुडूप हललं. हलल्याच्यानंतर यांना वाटलं की हां, ते रानडुकर इथंच आहे. तर ह्यांनी काय केलं, सुरुवातीसारखं यावेळेस त्यांनी दोन्ही बाजूला दोन खुट्टे रवले, जाळी बांधली, प्रॉपरली जाळी बांधली, झाडांना जाळी बांधली, एकावर एक दोन जाळ्या बांधल्या. आणि यांनी निर्णय केला की जाळी एक इकून बांधायची आणि आपण तिघा जणांनी तिन्ही इकून व्हायचं. एक जणाने इकून, एक जणाने इकून आणि एक जणाने त्याच्या पलीकून जायचं आणि तिघाही जणांनी तिकून हुसकावत हुसकावत आणायचं. जेव्हा ते रानडुकर निघल आणि निघल्याच्या नंतर आपल्या जाळीमध्ये अडकल तेव्हा आपण त्याला धरायचं. आता जाळी खूप त्यांनी जबर लावली, दुहेरी तिहेरी जाळी लावली होती. जाळी तुटण्याचा काही विशेष नव्हता. आता केवढंही मोठं जनावर होत्या त्याच्यामध्ये ते अडकणार म्हणजे अडकणार. सगळं वातावरण शांत होतं, रात्रीची वेळ होती, आकाशामध्ये चंद्र निघलेला होता, सगळं काही सन्नाट पडलेलं होतं, कशाचाच आवाज येत नव्हता. फक्त ते झुडूप जे हलते ना त्याचा आवाज येत होता. थोडंसं हलायचं आणि गप्प बसायचं, थोडंसं हलायचं आणि गप्प बसायचं. हे तिघंजणं तिन्हीकून झाले, अक्षय पलीकून झाला, साधू इकून झाला, डिगा इकून झाला आणि तिघही जणं अचानक आरडाओरडा करायला लागले. यांनी आरडाओरडा केला की त्या जंगलामध्ये असं वाटलं की जणू काही असं खळबळलं असं मोठ्याच्या मोठं. आणि त्याच्यामधले पाखरं, चिमण्या, म्हणजे चिमण्या पाखरं एकच झाले, पाखरं, जनावरं, लांडगे, घुबडं, जितके पण जनावरं आहे त्याच्यामध्ये त्यांचा एकदम आवाज असा जागी झाला. एकदम असं पूर्ण शांत होतं आणि अचानक किरकिऱ्या ओरडायला लागल्या, पाखरं ओरडायला लागले, जनावरं चिरकायला लागले, म्हणजे जनावरं ओरडायला लागले, लांडगे बोंबलायला लागले, वानेरं ख्या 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 करायला लागले, जसं की त्या जंगलामध्ये त्यांनी कोणती नवीन गोष्ट पाहिली आहे. आता तिघंजणं एकदम भिले, या तिघाही जणांच्या अंगाला घाम आला की भाई अचानक एवढा भयानक प्रकार कसा काय झाला, आतापर्यंत तर सगळं काही शांत होतं आणि अचानक इतकं सगळं ओरडायला कसं लागलं. आता तुम्ही इमॅजिनेशन करा, तुम्ही एखाद्या जंगलामध्ये आहात, सगळं काही शांत आहे आणि अचानक ओरडायला लागलं, सगळं धिंगाणा व्हायला लागला, कसं वाटेल तुम्हाला? गांड फाटेल ना खतरनाक पद्धतीनं. भाई या तिघाही जणांची इतकी खतरनाक पद्धतीनं फाटली की यांना समजणं गेलं काय करावं आणि काय नाही. पण यांनी आरडाओरडा केला, आरडाओरडा केला जसं ते झुडूप जोरात हालायला लागलं, झुडूप हललं आणि त्याच्या मधातून ते रानडुकर बाहेर निघलं. पण यावेळी जे रानडुकर बाहेर निघलं होतं ते जरा विचित्रच होतं. <laughs> असं होतं की ते एक खतरनाक पद्धतीचं, म्हणजे असं नॉर्मल रानडुकर कसं असतं ना तसं ते रानडुकर नव्हतंच. ते जेव्हा रानडुकर यांनी पाहिलं होतं, त्या रानडुकराचे जे समोरचे दातं वगैरे असतात ते नॉर्मली एवढाले एवढाले होते, पण या रानडुकराचे दातं एवढाले होते की असं वाटत होतं की गेंडा असतो ना, गेंड्याच्या नाकावर सिंग, तेवढे मोठाले याचे दात होते, त्याचे पावलं एवढे मोठाले होते की बघताच कामा नये. आणि या रानडुकराच्या अंगावर एवढे मोठे केस होते आणि ते केस असे खाली लोंबलेले होते, सिल्की. नॉर्मली रानडुकराच्या अंगावर जास्त केस नसतात आणि असतात ते एवढालेच असतात, तुम्ही बघितले असतील, असे आणीदार असतात आणि असे उभे असतात केस. पण याच्या अंगावरचे पूर्ण सिल्की केस होते आणि इतकाले केस, खाली लोंबलेले केस. तो जसा बाहेर आला तसं त्याने एक जोरात आरोळी मारली, जसं की तो कुणाला तरी बोलावतोय अशा प्रकारे. आणि त्याने सरळ तिकडं झेप घेतली जिकडं यांनी जाळी लावलेली होती आणि एका रट्ट्यात ती जाळी तोडून पलीकडे गेला. तो जसा जाळी तोडून गेला पलीकडं, हे त्याच्या पाठीमागं लागले, पण यावेळेस त्याची जी स्पीड होती ती स्पीड जास्त होती आणि तो खूप जोरात गेला तिकडे निघून. आणि हे दोघंजण त्याच्या म्हणजे तिघंजण त्याच्या पाठीमागं पळत होते आणि पळता पळता ते अदृश्य झाल्यासारखं झालं, म्हणजे अंधारात ते दिसेना असं झालं. हे तिघेजणं थांबतात आणि म्हणतात आणि विचार करतात की यार एवढं भयानक स्पीड त्याला आली कुठून, एवढी स्पीड तर नव्हती पहिले, आणि हा थोडा विचित्रच नाही वाटला का? मग त्यातल्या त्यात तो दिगंबर म्हणतो की भाई मला असं वाटतं आपण जे डुक्कर पाहिलं होतं ना ते हे नाहीत नव्हतंच, हे दुसरं डुक्कर आहे. आणि मला असं वाटतं की या जंगलामध्ये अशाच प्रकारचे डुकरं आहेत, कारण या जंगलामध्ये कोणीही शिकार करण्यासाठी येत नाही आणि हे डुकरं खूप मोठाले झालेले आहेत आणि या डुकराची म्हणजे या डुकरावर कुणाची नजरच पडली नाही. आता दिगंबर, अक्षय आणि साधू या तिघाही जणांना असं वाटायला लागलं की या पूर्ण जंगलामध्ये राखणदाराची भीती असल्यामुळं यात जे हे रानडुकरं राहणारे आहेत ना ते खूप मोठमोठाले झालेले आहेत. आणि यांना असं वाटलं की आपण या जंगलामध्ये अजून रानडुकरं बघूयात आणि ही सगळी बातमी आपल्या गावकऱ्यांना सांगूयात आणि आपण त्यांना हेही सांगूयात की आम्हाला काहीच झालेलं नाही आहे, नाही कुठला राखणदार आहे आणि नाही कुठलं काय आहे त्याच्यामध्ये. आता हे तिघही जण त्या जंगलामध्ये फक्त फिरण्यासाठी निघले. आता यांच्याजवळ कोणती जाळी नव्हती, जाळी ज्या होत्या त्या सगळ्या लावलेल्या होत्या आणि त्या जाळी सगळ्या तुटलेल्या होत्या. आणि यांना माहिती होतं की आता आपल्याजवळ कोणती जाळी नाही आहे आणि यांना धरण्यासाठी काहीतरी स्ट्रॉंग उपाय करावा लागेल आणि ते आणावा लागेल. पण यांनी विचार केला होता की आपण काय करू, त्या जंगलामध्ये दुसरीकडे बघूयात. आता पाहता पाहता यांना या पूर्ण कलम्यामध्ये तो जो कर्मा चालू झालेला होता, पाखरं म्हणजे फडफड करण्याचा, ओरडण्याचा, चिवचिव करण्याचा, किरकिऱ्या ओरडण्याचा, लांडगे ओरडण्याचा, झाडाझुडपांचा आवाज, किरकिरांचा आवाज, हा सगळा काही शांत झाला. एकदम पहिल्यासारखं जंगल झालं आणि चलत राहिले हे समोर. आणि तेवढ्यात मग त्या साधूच्या डोक्यामध्ये एक विचार आला की ज्यावेळेस आपण त्या झुडपाकडे जाऊ लागलो, त्याला हाकारलं, त्यावेळेस पूर्ण जंगल गोंधळून गेलं आणि आता अचानक ते जंगल शांत राहिलं. म्हणजे असं की काही झालंच नाही, एकदम नॉर्मली जंगल. असं कसं होऊ शकतं यार? एक तर नॉर्मली राहू शकते, नाही तर गोंधळू शकते, नाही तर मग मीडियम राहू शकते, जसं की पहिलं जंगल होतं तसं. पण या जंगलामध्ये असं थोडंसं विचित्रच वाटतंय. साधू दिगंबर आणि अक्षयला म्हणतो, यार मला ना थोडं थोडं असं वाटतंय की काहीतरी असं असं वाटतं की या जंगलामध्ये काहीतरी आहे.
तेवढ्या ते तिघंजण विचार करतात की हो यार, आम्हाला पण तसं वाटतं की नेमकं या जंगलामध्ये काहीतरी आहे. मग तिघंजण की एक काम करूयात आपण काय करूयात, आता आपण आपल्या घराकडे जाऊयात, बराच वेळ झाल्यासारखा वाटतो. हे घराकडे निघतात. घराकडं निघण्याच्या रस्त्याकडं चलतात आणि त्या रस्त्यानं चलत राहतात. चलता चलता यांना 2 घंटे होतात, पण हे काठावर पोहोचत नाहीत. आता येताना तर ते अर्ध्या घंट्यामध्ये आले होते या ठिकाणावर त्या जंगलापासून, पण जाता वेळेस 2 घंटे झाले तरीसुद्धा हे पोहोचत नाही तिथं. आणि गप्पा गप्पामध्ये 2 घंटे कधी गेले यांनासुद्धा कळालं नाही. पण ज्या वेळेस 2 घंटे झाले त्यावेळेस नेमकं दिगंबरला असं वाटायला लागलं की आता खूप उशीर झाला आहे आणि आपण मिनिमम तरी त्याच जागेवर आहोत. असं म्हणल्याच्या नंतर अक्षय आणि साधू हे दोघेजण स्तब्ध झाले. आजूबाजूला बघतात तर हे त्याच जागेवर होते. आता मात्र यांच्या पूर्ण अंगाचं पाणी झालं, कारण की लगातार 2 घंटे चालून आपण त्याच जाग्यावर आहोत, ना जरासंही इकडं ना जरासंही तिकडं. आणि हे आपल्यासोबत झालंय काय नेमकं? हे पूर्णपणे कन्फ्यूज. यांना कळत नव्हतं की नेमकं काय व्हायलंय. ती काही जणांच्या शरीराला घाम आलेला, ती काही जणांचे काळजं धडधड करायला लागले, एकमेकांच्या काळजाचा आवाज एकमेकांना ऐकू येऊ लागला. यांना विचार करत होते की नेमकं हे व्हायलंय काय आणि हे झालं काय, शक्य कसं आहे असं. तेवढ्यात साधू म्हणतो की काम करूयात आपण, आपल्याजवळ कुऱ्हाड आहे ना, आपण या कुऱ्हाडीने झाडांना चोंदी करत करत जाऊयात, जेणेकरून आपल्याला समजण्यात येईल. मग साधू झाडाला कुऱ्हाड मारतो आणि समोर जातो. त्याच्या पाठीमागं अक्षय आणि दिगंबरसुद्धा जातो. कुऱ्हाड मारतो, समोर जातो, कुऱ्हाड मारतो, समोर जातो. पण पाठीमागं अक्षय आणि दिगंबर वळून बघत नाहीत. साधू समोर चालतोय, साधूसोबत ते चालतात. परत 1 घंटा ते चालतात आणि एका घंट्याच्या नंतर त्यांना रिअलाईज होतंय की आपण त्याच जाग्यावर आहोत. आता असं म्हणल्याच्या नंतर साधू, दिगंबर आणि अक्षय हे तिघेजण पाठीमागं वळून बघतात, ज्या आपण झाडांना चोंदी मारलेल्या आहेत त्या झाडांकडं. त्यांच्या ज्या चोंदी होत्या त्या चोंदी अशा प्रकारे होत्या, या झाडाला मारली, या झाडाला मारली, त्याच्या पलीकडच्या झाडाची चोंद गायब झाली. परत या झाडाला मारली, या झाडाला मारली, त्याच्या पलीकडची चोंद गायब झाली. म्हणजे हे चोंदी मारत मारत गेले आणि यांनी ज्या झाडाला ॲक्च्युली चोंद मारली ते झाड आणि त्याच्या पाठीमागचं एक झाड, या दोनच झाडावरची चोंद त्यांना दिसतीये, पण त्याच्या पाठीमागच्या झाडावर चोंद दिसत नाहीये. त्यावेळेस यांना कळना की नेमकं झालंय काय. आत्ता मात्र यांना असं कन्फर्म झालं की आपण गेलोत, आपण याच्यानंतर या जंगलाच्या बाहेर निघू शकणार नाहीत आणि आपण आता कायमचे मेलो आणि इथं आपलं मरण आहे, 100% इथं आपलं मरण आहे. तिघेजणं थकून हारून एका झाडाखाली बसतात, तिथंच झाडाखाली बसतात. बसल्याच्या नंतर अर्धा तास होतो आणि अर्ध्या तासाच्या नंतर त्यांच्या कानावर एक आवाज येतो, काहीतरी चलत येण्याचा. रात्रीच्या वेळ असते, पूर्ण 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 अंधार असतो. तिथून एक चलत येतं काहीतरी, त्याच्या लालबुंद डोळे वगैरे दिसतात. आणि समोर आल्याच्या नंतर हे तिघेजणं शॉक होतात, कारण की जे समोरून आलं ते दुसरं कुणी नव्हतं, ते रानडुकर होतं. समोर आलं, यांच्या समोर येऊन अगदी जवळ येऊन उभं राहिलं.
आणि ते यांच्या तोंडासमोर येऊन फुसकाऱ्या मारायला लागलं. म्हणजे असं घुरते ना, असं एखादं तुम्ही बघितलं असेल, एखादा बैल वगैरे एखाद्यावर घुरतो, तशा प्रकारे रानडुकर त्यांच्यावर घुरायला लागलं. आता तिघंजणं खाली बसलेले, साधूच्या हातामध्ये कुऱ्हाड होती. साधू कुऱ्हाडीला हात लावतो आणि उचलून त्याच्यावर वार करण्याचा प्रयत्न करतो, पण त्याला कुऱ्हाड उचलत नाही. ते रानडुकर येतं, त्या तिघाही जणांच्या चेहऱ्याकडे एकसारखं बघतं आणि तिथून परत कलून वापस जातं. आता दिगंबर आणि अक्षय जोरात साधूवर ओरडले, अरे काय मूर्ख माणूस आहे का रे तू? ते रानडुकर अगदी जवळ आलं होतं, तुझ्या हातात कुऱ्हाड होती, पण तू त्याला मारले का नाहीस? त्यावर साधू त्यांना म्हणला की भाई, मी पूर्ण प्रयत्न केले, पण माझा हात एक तिळभरसुद्धा उचलला गेला नाही. तू कुऱ्हाडीची गोष्ट करतोय, माझा हात खाली जमिनीवर पडलेला होता ना, तसाच होता. कुऱ्हाड उचलण्याचा वेगळाच राहिला, पण माझा हात पण एक तिळभर उचलला नाही, माझी सगळी ताकद लावून. आणि तुम्ही म्हणता त्याला कुऱ्हाड उचलून मारायची? पागल झाल्यात काय? काहीतरी विचित्र होतंय ना, आपल्याला माहिती आहे की आता आपण मरणार आहोत, तर तुम्ही आशा सोडून द्या, संपला विषय, याच्यानंतर नाही जगू शकत आपण, आता झालं. तिघेजण रडायला लागले, एकमेकाच्या गळ्यात पडायला लागले आणि म्हणायला लागले की यार, त्या आजोबांनी सांगितलं तसं जर आपण केलं असतं तर आपण वाचलो असतो, या जंगलात उगीच आलो आपण, असं या तिघाजण एकमेकांना बोलायला लागले. तेवढ्यात यांच्या कानावर आवाज येतो हसण्याचा, म्हणजे माणूस हसण्याचा जोरात. हे तिघही जण इकडे तिकडे आरबळतात, बघतात, तर यांना कुणीही दिसत नाही. पण एक काळी सावली, अंधारामध्ये काळी सावली. आता तुम्ही म्हणसाल की काळी सावली कशी दिसेल? अगरबत्तीची जे धूप वगैरे असतं ना, ते धूप कसा दिसतो आपल्याला, तशा प्रकारचे एकदम घनदाट काळं धुपट आणि त्याची एक सावली निर्माण झाल्यासारखी. ती सावली 15 फूट जमिनीच्या वर हवेत तरंगत होती आणि त्या सावलीचे लाल डोळे दिसत होते, पूर्णपणे लाल. असं वाटत होतं की त्या लाल डोळ्यांमध्ये काहीतरी चमक्या पदार्थ लावला आहे, फक्त लाल डोळे, दोन टिंब लाल मोठमोठाले असे दिसत होते. आणि ही ती काळी सावली यांच्यासमोर उभी होती आणि ती सावली यांना बोलायला लागली की परत या जंगलामध्ये आलात तर तुमचा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण मी या जंगलाचा राखणदार आहे. त्याचा आवाज खूप भयानक होता. माझा आवाज नॉर्मल आहे, पण त्या सावलीचा आवाज खूप भयानक होता. आणि तो ज्यावेळेस तसा बोलला ना, त्यावेळेस तिघाही जणांनी चड्डी सू केली, यांची चड्डी पूर्णपणे ओली झाली. आणि जशी ती सावली अदृश्य झाली तसं त्या जंगलामध्ये प्रकाश पडला, म्हणजे असं की अचानक दिवस निघाला अशा प्रकारे. आणि जसा दिवस निघाला तसं यांच्या कानावर आवाज यायला लागला की यांच्या गावचे लोक यांना शोधत आहेत, जोरजोरामध्ये हाका मारतायत. जसं यांच्या कानावर तो आवाज आला तसं हे इकून रिस्पॉन्स द्यायला लागले की आम्ही इथं आहे, इथं आहे. सगळीकडून याच्या गावचे लोक आले, यांना पकडलं, गावामध्ये नेलं आणि यांना विचारलं की बाबा, तुम्ही गेल्या 2 दिवसापासून गायब आहेत, काय यांना कळना, 2 दिवसापासून गायब, आम्ही तर त्या जंगलामध्ये 4 घंटे झालो गायब होतो. हे तिघंजणं घरच्यांना सांगायला लागले की नाही, आम्ही तर फक्त 4 घंटेच गेलो होतो त्याच्यामध्ये, इतका टाईम नव्हतो. हे म्हणले की तुम्ही कम्प्लिटली 2 दिवस गायब होते बेटा ना, 2 दिवस गायब, 2 दिवसाच्या नंतर तुम्ही सापडला तिथं, काय झालं होतं? मग ते तिघही जणं म्हणतात की आम्ही जंगलामध्ये ज्यावेळेस रानडुकर धरायला गेलो होतो त्यावेळेस एक खूप मोठं रानडुकर आढळलं होतं. ते रानडुकर त्या जंगलामध्ये गेलं आणि आम्ही त्या जंगलामध्ये गेलो, त्या रानडुकराच्या पाठीमागं आम्ही जाळी लावली, सगळं लावलं, पण तिथून एक दुसरंच रानडुकर बाहेर आलं, भयानक पद्धतीचं, मोठ्याच्या मोठं, आणि ते रानडुकर आमच्या सगळ्या जाळ्या फाडून गेलं. त्याच्यानंतर एक मोठी काळी सावली आली आणि ती सावली आम्हाला असं असं म्हणली, सावली म्हणतोय, सावली आम्हाला असं असं म्हणली. त्यावर तो आजोबा म्हणतो की तुम्ही त्या जंगलामध्ये काही अनर्थ केला नाही आहे, त्यामुळे तुम्ही वाचलात. तुमच्याच्यानं जर एखादं जनावर मेलं असतं किंवा एखादं झाड तुटलं असतं किंवा त्या जंगलामध्ये पडलेलं एखादं लाकूड उचलून तुम्ही नेण्याचा प्रयत्न केला असता ना, तुम्ही तर फक्त 2 दिवस गायब राहिला असता. पण तसं जर केलं असतं ना तुम्ही, तर अख्खं आयुष्य तुम्ही कोणाला सापडले नसते, नाही तुमचा मृतदेह सापडला असतं, नाही तुमची आत्मा कोणीकडे गेली असती. कायमस्वरूपी तुम्ही त्या जंगलामध्ये बंदिस्त राहिले असते. आणि आता बजावून सांगतो, नंतर त्या जंगलामध्ये जायचं नाही, कारण की आसपासचे जितके पण लोक आहेत, जितके पण गाव आहेत, त्या जंगलामध्ये कुणी जात नाही. आणि त्या जंगलामध्ये गेलं तर गप गुणानं वापस येतात, एक गाडीसुद्धा त्या जंगलामध्ये आणत नाहीत, कारण त्या जंगलामध्ये राखणदार आहे. असं ऐकल्याच्या नंतर तिघेजण म्हणतात, बापू यार तू सांगितलं ते बरं केलं, आम्ही परत नाही जाणार. आणि तिघाही जणांचा आत्ता विश्वास पटला की हां, असं काहीतरी असतं. <coughs> तर <coughs> मंडळी, आजच्या आपली story इथं संपली. आता story आवडली असेल स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बरेचसे व्ह्यू कमी यायले तर प्लीज जरासं वाढवा, शेअर करा स्टोरीला, जेणेकरून चांगले व्ह्यू येतील. आणि मी नेहमी सांगत असतो की आपल्या चॅनलवरच्या स्टोऱ्या सत्य असो किंवा काल्पनिक असो, तुम्ही त्या स्टोऱ्यांना एक मनोरंजन म्हणून ऐकायला पाहिजे. आपल्या वास्तविक जीवनावर त्या स्टोऱ्यांचा काहीही असर पडला नाही पाहिजे. तर चला आता उशीर न करता आपला व्हिडिओ इथंच संपवूयात. भेटूया समोरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.